वीस वर्षामध्ये तुमचा आमचा समाजाचा कुठल्या समाजाचा एक, एक तरी माणूस एक तरी सुशिक्षित बेरोजगार आदरणीय मंत्री महाराजांनी लावून दिला असता तर मी सुद्धा तुम्हाला नतमस्तक झालो असतो पण वीस वर्षामध्ये तुम्हाला आम्हाला वंचित ठेवणारा हा उमेदवार स्वतःच्या तुकड्या बनणारा हा उमेदवार आहे आणि त्यामुळे मी या ठिकाणी सांगू इच्छितो दुसरी महत्वाची गोष्ट आपला वडील जिल्हा परिषद गट होता आणि गट गेला काही ठिकाणी गट असतो गट होतो आपण उपटा म्हणजे गट होताना बनावला इन्स्पेक्टरचा पोलीस सदस्यामध्ये आमचा वडील गावाचा कार्यकर्ता तो कोणत्याही पक्षाचा राहिला असता आमच्या गावाचा सदस्य या गावाचा राहिला असता तुमचा जिल्हा प्रोजेक्ट गट सुद्धा आहे म्हणून सत्यानाश करून टाकला आम्ही जुने शिवसेने गाव याला मत काय दिलं त्याला मत काय दिलं संजय दादा काय दिलं नाना साहेबला काय दिलं हे शिवसेनेचे पाणी दरवाजा कोपऱ्याला एकोणीसशे चौ ब्याण्णव मध्ये स्थापन केलेले होते आणि नंदन राणे म्हणून एक नेता या ठिकाणी उद्घाटनाला आला होता त्यावेळेस तुम्ही नव्हते कुठे होते मला माहीत नाही ठाण्याला ना होते का पुण्याला होते मला त्याची नाही नंतर तुम्ही दोन हजार चार मध्ये आला आम्ही तुम्हाला घरभरून मत दिले पैसे दिले अनेक लोकांना तुम्ही ठेके दिले वडीलगाव सोडून दा एखाद्या कार्यकर्त्यांनी सांगावं मला दादा दिला मंत्री गावाच्या लोकांना ठेका दिला पण आमच्या वडेलगावाला वागणूक दिली आपल्या भोसमपुराची जी वाळू होती ना वाळू खट्ट्या लावून साळून घेऊन गेला सर्व उभे पाप भरावं लागेल पाप एका संस्थेमध्ये चाळीस बेचाळीस कोण काम करत करत असताना तुम्ही बेचाळीस कोणा शिक्षक मित्र आहे सत्तर जाते आणि तो त्या ठिकाणी भाग करून पाच साईड नोकरी करतो तुम्ही त्यांची नोकरी विस्तवली आज तळतळा तुम्हाला फोडल्याशिवाय राहणार नाही आणि जगदंबेची शपथ घेऊन सांगतो जगदंब हा शब्द हा आवाज छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोंडून पहिल्यांदा हे जगदांबदारंब बाजूला आणि याच व्यासपीठावर तुम्ही दोन हजार दोन ला जे आवाज केलं होतं ते मी कुठे निवडणूक लढवणार नाही जर निवडणूक लढवली तर मला भूजा देणारा त्यामध्ये निवडणूक आली तळावर तुम्ही खाल्ली इननु तुमचा 당ले आयता पाईताबियात लागोला गेला आमदार झाले आमदार झाले नंतर सर्व सामान्य का कार्यकर्त्यांना विसरले दोन पाच वर्ष तुम्ही फोन उचलले नंतर तुमचा फोन तुम्ही फोन उचलत नाही आणि सांगा मालेगावचा विकास कालेगाव तालुक्याचा के विकास केला त्यानंतर आपले भा ते सांगतात जे काही या ठिकाणी काही लोकांना नाही करता तुम्हाला नुकसान भरपाई भेटते का हा <laughs> गोष्टी करा तीन वर्षाची भरपाई कुठे दिली तुम्ही तीन वर्षाची भरपाई कुठे गेली जिरली का ती माझ्या गावला येता का कुठे गेली पाणी कहा मूर्त आहे भाई पाणी कहा मूर्त आहे एमआयडीसी लाव दिला सरपणाऱ्या रस्त्याला एमआयडीसी इतके ट्रॉफी झाला असते मी सांगा निवेदन दिलं की इतकी ट्रॉफी ठरवा इतकी प्रॉफिट इतकी प्रॉफिट उड्डाणपूर्ण करावं लागेल उड्डाणपूर किती वर्ष झाले रोजगाराचा प्रश्न नाही चाऱ्याचा प्रश्न नाही पाण्याचा प्रश्न नाही आणि म्हणे मी विकास केला काय विकास केला आम्ही त्यामुळे दोन हजार चार मध्ये आलो नसतो आम्ही बंड केलं नसतं तर आज बंडू काका उभा राहिला नसता आज तोच बंडू काका बंड केला आणि तुमच्या समोर उभा राहिला जीवावर तुम्ही चार मोबाईल अडवल्या ज्यांच्या जीवावर तुम्ही मारा केला आणि इथे विचारतात तुमच्या दुसऱ्या उमेदवाराने काय केलं दंग्यामध्ये काय केलं करोनामध्ये काय केलं अहो तुम्ही दंग्यामध्ये मध्ये सगळ्या नाक्याच्या जे आता बाळ मंडळ पहिल्या मध्ये तुम्ही एका बाजूला होते सुरेश भाऊ बाजूला होते एसी रूम मध्ये तुम्ही झोपत होते आम्ही आपले बायका पोळ सोडून आणि तीन महिने साखरेला गेलो नंदुरबारला गेलो धुळ्याला गेलो आमच्या पोटामध्ये अन्न होतं तेव्हा तुमचे गंगाचे जे कार्यकर्ते ते गेले कुठे होते विचारलं का नाही की नाना संजय जाधव गोरख माले तुम्हाला काय केलं पडलं तुम्हाला काय घेता येईल का हे तिथे गेलं पाहिजे होतं सर्वसामान्य शिवसैनिकांना विचारलं पाहिजे होतं मान तुमच्या मग माझ्या का आणायचं कधी तुम्ही आता सुख दुःखामध्ये आला कधीच नाही आता नाही म्हणते बाबा बच्चा माझे सासू आठवेळ होते पुष्कर येण्याकडे स्वतः ते माणूस आला पुष्कर येण्या साहेबांना सांगितलं तुमचं जर काही बिल असेल माझा नाना सवय गरीब आहे पुष्कर येण्या साहेबांनी ऐकून घेतलं पाच दिवस माझी सो हसूबाई असताना ते बिल निघालं साहेबांनी सांगितलं मला सांगितलं ना आमच्याकडे किती पैसे आहेत मी सांगितलं माझ्याकडे पाच हजार तेवढे पैसे दे टाईमला घरी घेऊन जा एवढा उपचार करणार माणूस तुम्ही कुठे मेडिकल दवाखान्यामध्ये कुठे तुम्ही खर्च केला येऊ द्या फक्त येऊन तरी चार पोरांना तुम्ही मालेगाव तालुक्यामध्ये इतका महान दाराज आहे प्रत्येक शहराला लावून तरुण मुलगा तरु हा व्यसना दिन झालेला आहे कुत्ता गोळी खाऊन व्यसना दिन झालेला आहे द्रव्य पिऊन द्रव्य माफिया झालेला आहे हे कोणाचं पाप आहे हे तुमचा पाप आहे हे तुम्हाला वीस तारखेला या ठिकाणी फेडावं लागेल तेवीस तारखेला तुम्ही शेवटचे आमदार राहाल आणि पुन्हा एक माणूस माझी झाला आज ही होत नाही या तालुक्याचा इतिहास आहे पुन्हा तो निवडून येत नाही पण तुमचा कार्यकाळ संपला आराम करा आमच्या बंडू काकाला संधी द्या प्रत्येक माणसाचा या ठिकाणी एवढं सांगतो मला आयोजकांची सूचना आली मी एकटाच बोलू शकतो तो एक भाऊ मी सात मिनिटं बोले आणि या ठिकाणी जाहीर करून दिलं अपक्ष आमदार बोलला ना अपक्ष आमदार अपक्ष आमदार म्हणून या ठिकाणी तेवीस तारखेला जेव्हा निकाल येईल ना दोन हजार चार ला सन्मान हाटील समोर बंडू काका तुम्ही विद्यामान अंधार बाजूला सुरक्ष निकाल गाडीच्या बोलाटर उभे राहिले आणि शंभर टक्के मध्ये शंभर टक्के महाराष्ट्र विधानसभेच्या दोनशे अठ्याऐंशी आमदारांमध्ये आपला बंडूक आला उजून निघाला पाहिजे भाषण करा निर्भर असा व्यक्ति मत चाय झाला पाहिजे जिल्ह्याचा एक विद्यमान मंदिराला बराबर करून आलेला आहे आता, आता कालबरोबर ये या ठिकाणी मी व्हिडिओ पाच होतो या सरकारमध्ये मध्ये शिवसेनेचे सात मंत्री पण पासून दूर का गेलो त्याचा तुम्ही अभ्यास करा आम्ही ज्या वेळेस बंड करतो ना त्यावेळेस इतिहास बदलतो या गावाचा इतिहास मी सुद्धा बदललेला आहे आता आमच्या गावाच्या वतीने बघू काकांना पंच्याहत्तर हजार दोनशे दोनशे रुपये बारा करोडचा मित्र मंडळाच्या वतीने म्हणजे सर्व समाजाच्या लोकांचे पैसे आहेत का पंच्याहत्तर हजार दोनशे रुपये आमच्या गावाच्या वतीने

त्याचप्रमाणे शेतकरी गणेश मंडळ लप्पा यांनी काकासाहेब एक्केचाळीस हजार शंभर रुपये दिले आहे शेतकरी